दरम्यान बॉलिवूडमधून धक्कादायक बातमी आणि दुःखद बातमी ती म्हणजे प्रसिद्ध अभिनेत्री शेफाली जरीवाला हिचं निधन झालंय. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी तिनं अखेरचा श्वास घेतलाय. हृदयविकारामुळे निधन झाल्याची माहिती समोर येते. प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल शेफाली जरीवाला हिचं वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. बिग बॉस थर्टीन आणि काटा लगा या आयकॉनिक म्युझिक व्हिडिओमुळे लोकप्रिय झालेल्या शेफालीला शुक्रवारी रात्री उशिरा तब्येत बिघडल्याने रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी तिला तिथं मृत घोषित केलंय. आपण पाहतोय शेफालीचा जीवन प्रवास. शेफालीचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी अहमदाबादमध्ये झाला. अनेक रियालिटी शो, चित्रपट, वेब सिरीज आणि गाण्यांच्या अल्बममध्ये तिनं काम केलंय. शेफालीला काटा लगा गाण्यातून लोकप्रियता मिळाली. नच बलिये फाईव्ह, नच बलिये सेवन आणि बिग बॉस थर्टीन या रियालिटी शोमध्ये तिचा सहभाग होता. शेफालीचं पहिलं लग्न दोन हजार चारमध्ये मित ब्रदर्सचे संगीतकार हरमीत सिंग यांच्याशी झालं होतं. दोन हजार नऊ मध्ये हरमीत सिंग यांच्यासोबत तिचा घटस्फोट झाला. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये शेफालीनं अभिनेता पराग त्यागीशी लग्न केलं.